common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्याचे वतीने दिले जाणारा आदर्श सरपंच पुरस्कार राहता तालुक्यातील सावळी विहीर येथील लोकनियुक्त सरपंच ओमेश जपे यांना मानाचा फेटा, स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्यामुळे सावळी विहीर व पंचक्रोशीत सरपंच ओमेश जपे यांचे ठिकठिकाणी स्वागत व अभिनंदन होत आहे. सदर पुरस्कार हा अहिल्यानगर येथील सभागृहात राज्यातील विविध अधिकारी, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत देण्यात आलेला आहे. या प्रसंगी सरपंच ओमेश जपे म्हणाले,
पुरस्कार मला महाराष्ट्र सरपंच संघटनेने दिलेला आहे. आदरणीय पावशे साहेब, त्यांच्या सगळ्या मान्यवरांनी हे पुरस्काराचं खऱ्या अर्थाने आपण गावात काय काम केलं, गेल्या 2.5 वर्षात, 3 वर्षात पंचायत समितीत असताना काय काम केलं, समाजासाठी काय काम केलं, कोरोना काळात काय काम केलं, याची सर्व दखल आदरणीय पावशे साहेबांनी नेहमी घेतलेली आहे. त्यांच्याकडे सगळ्या नोंदी आहेत आणि त्याच्या दृष्टीने त्यांनी मला 2 वेळेस आत्तापर्यंत पुरस्कार दिला आहे. आजचाही पुरस्कार मी या पुरस्काराचा मानकरी ठरलो, त्याबद्दल मी आदरणीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील व आपल्या नगर दक्षिणचे माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रेरणेने जे काही काम करतो, जे काही काम करीत आलो, जे काही करणार आहे, हे त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या प्रेरणेने, त्यांच्या सहकार्याने करतो. आणि खऱ्या अर्थाने या पुरस्काराचे मानकरी आदरणीय नामदार साहेब असतील, शालिनीताई असतील, डॉक्टर सुजय विखे दादा असतील, असं मी सांगू इच्छितो.
सदर कार्यक्रमासाठी सावळी विहीरचे उपसरपंच विकास जपे, राहता कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शांताराम जपे, माजी सरपंच सोपानराव पवार, ग्रामपंचायत सदस्य संजय जपे, आनंद जपे आगलावे, पत्रकार राजेंद्र दुनबळे, माजी उपसरपंच दिलीप शेठ बाटिया, कैलास सदाफळ, सोसायटी चेअरमन राजेंद्र जपे, सामाजिक कार्यकर्ते महेश जमधडे, कैलाश पळशे, नितीन मातेरे, पोलीस पाटील सुरेश वाघमारे, मधुकर वाघमारे, रतन शेठ गायकवाड, किशोर आगलावे, बाबासाहेब जपे कापसे, नितीन जपे, संजय वाघमारे, मित्रपरिवार व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी राजेंद्र दुनबळे, शिर्डी.